अभिजीत तायशेटे साहेबांना पाठिंबा देण्याचं कारण उद्याच्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद मतदारसंघातील राधानगरी पंचायत समिती व फिजोडी पंचायत मतदारसंघातील तमाम आंबेडकर पक्ष संघटनेच्या वतीनं पाठिंबा द्यायचं आज आम्ही जाहीर केलेलं आहे. त्याचा हेतू असा आहे की अभिजीत तायशेटे साहेबांचं काम गेल्या पाच वर्षातील त्यांनी जिल्हा परिषद कामाचा अनुभव, ज्या आमच्या आंबेडकर संघटना पक्ष संघटना अनुभव घेऊन कामाच्या माणसाला पाठिंबा द्यायचं जाहीर करून आम्ही अभिजीत तायशेटे साहेब असतील, आमच्या चौरे वहिनी असतील व मोहन पाटील साहेब असतील, त्यांना आम्ही सर्व आंबेडकरी समाज पक्ष संघटनेच्या जाहीर पाठिंबा देत आहे.
इतर पक्ष असताना आपण काँग्रेसलाच का पाठिंबा देताय?
आज काँग्रेसलाच पाठिंबा द्यायचं कारण आहे, आजच्या ज्या ह्या इथून मागे जे काँग्रेस पक्षानेच ह्या सर्व सोयी सुविधा जे द्यायचं काम केलेलं आहे ते काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. कारण काँग्रेस पक्षाने आतापर्यंत भूलथापा का भूलथापा मारण्याचं काम केलेलं नाही, कुठली फसवी योजना दिलेली नाही. जे जाहीर करायचे ते त्याची पूर्तता करायची. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षाला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आपल्या पाठिंब्यामुळे अभिजीत तायशेटे यांना दहा हत्तींचं बळ मिळणार आहे का?
मिळणार की. आणि ह्या जे ह्या मतदारसंघात राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात एक नंबरला अभिजीत तायशेटे निवडून येणार.
एकंदरीत संविधान धोक्यात आलेलं आहे. माणसानं बोलायचं की नाही, म्हणजे काय बोलायचं ही व्यवस्था ठरवते, काय लिहायचं ही व्यवस्था ठरवते. अशा वेळेला माणसाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येत असताना पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं ही तमाम आंबेडकरीवादी चळवळीची पहिली निशाणी आहे. म्हणून राधानगरी तालुक्यातील आणि विशेषतः राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातील पुरोगामी विचाराचे, आंबेडकरी विचाराचे सर्व कार्यकर्ते अभिजीत तायशेटे आणि काँग्रेसच्या पाठीमागे राहतील अशी ग्वाही मी देतो. त्यांचा विजय म्हणजे आंबेडकरी विचारांचा विजय असंही मी जाहीर करतो.
काम करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवादी विचाराच्या सर्व पक्ष व संघटनांनी आज या ठिकाणी आम्हाला जिल्हा परिषदेसाठी व पंचायत समितीसाठी पाठिंबा व्यक्त केलेला आहे आणि या पाठिंब्यामुळे निश्चितपणानं आमच्या या मतदारसंघातील आमची ताकद वाढेल असं आम्हाला या निमित्तानं अपेक्षा करावीशी वाटते. निश्चितपणाने या सर्व पाठिंब्याबद्दल या सर्व समाजाचं मी आभार व्यक्त करतो.